राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर नुकसान होत असेल तर वंचित आघाडीच्या या उमेदवाराने माघार घेतलेली आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. वंचित आघाडीने अनेक ठिकाणी आपले उमेदवार दिले आहेत. त्याचा फटका महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांना बसणार आहे. परंतु या उमेदवाराने प्रत्यक्ष आणि मीडियासमोर सांगितले की मी येथून उभा आहे, परंतु उद्धव ठाकरे यांना जर त्याचं नुकसान होत असेल तर मी माझी माघार घेतो. या माघारीमुळे उद्धव ठाकरे यांचा हा उमेदवार नक्की निवडून येणार असं दिसतं. जळगाव लोकसभा क्षेत्रात भाजपा आणि शिवसेना ठाकरे यांच्यात प्रत्यक्ष लढत होत असताना तेथून वंचितचे प्रफुल्ल लोढा यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन उद्धव ठाकरे यांना नुकसान होत असेल तर मी माघार घेतो अशी भूमिका घेतल्याने तेथून उद्धव ठाकरे यांना चांगला फायदा होणार आहे व जळगाव जिल्ह्यात भरपूर वर्षांनी त्यांचा भगवा फडकेल असं चित्र सध्या दिसत आहे. त्यामुळे वंचित आघाडीने सध्या तरी एका जागेवरून माघार घेतली आहे. अशीच बाकी जागेवरून माघार घेतली तर ठाकरेंच्या सहित महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल व त्यांचे उमेदवार निवडून येतील व भाजपाला त्यांची चिंता करावी लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या वंचितच्या माघारी घेतल्याने ठाकरेंचा उमेदवार निवडून येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.